कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील mandangad तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते. बेकायदेशीर वाळू उपसा आणि कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याविरोधात आवाज उठवणाऱ्या अखलाक दाऊद महालुणकर यांना कुटुंबासह जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. यामुळे म्हाप्रळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. महादेव नाल्यातील गाळ उपसा परवान्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या गैरव्यवहारात सावित्री नदीतील वाळूचा मोठ्या प्रमाणावर उपसा करून शासनाचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाल्याचे पुरावे आपल्याकडे असल्याचा महाळुंकर यांनी दावा केला होता. या प्रकरणात सामील असलेल्या वाळू माफियांनी तसेच सराईत गुन्हेगारांनी त्यांना आणि त्यांच्या मित्रांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यातील काही आरोपींवर यापूर्वीच गंभीर गुन्हे दाखल झालेत, तर काही जणांवर तडीपारीची कारवाई झाली आहे. या धमक्यांमुळे आपल्या कुटुंबाच्या जीवाला धोका निर्माण झाला असून उपजीविकेसाठी घराबाहेर पडणे देखील कठीण झाल्याचे महालुणकर यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं कारवाई करून आपल्याला आणि कुटुंबाला संरक्षण द्यावं अशी मागणी महालुणकर यांनी केली आहे.